सत्य आहे काय लोक मोठेपणा सांगतात शिकंदार जो जिता वही सिकंदर आज भारतातला नंबर एक चा पैलवान आहे आणि या ठिकाणी सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक कर्नाटक महाराष्ट्र मध्ये ज्यांचं नाव आहे यांच्या वतीनं सुरेश जाधव चिंचोलेकरांना यशवंत थोरात सर यांच्या वतीनं सन्मान चिन्ह दिलं जाते उत्कृष्ट कुस्ती निवेदक म्हणून या ठिकाणी सरांना या ठिकाणी सन्मान चिन्ह दिलं जाते आहे कृष्णा पवार यांच्या वतीनं विठ्ठल उकमाईची या ठिकाणी मूर्ती दिली जाते धन्यवाद हो आता सगळ्यांनी जागेवरती बसा सगळे जागेवरती बसा नंतर फोटो काढले जातील याची नोंद घ्या नंतर फोटो काढले जातील सगळ्यांनी जागेवरती बसा कुस्तीला सुरुवात करू बघा आणि या कुस्ती मैदानवरती फक्त तिघे थांबतील हा धन्यवाद केंद्रे सर हा आणि कुस्ती लागते सिकंदर शेख सोलापूर जिल्ह्यातला मोहोलचा पैलवान रशीद शेख यांचा चिरंजीव पैलवान हुसेन शेख यांचा बंधू गंगावेश तालमीला सराव करतोय फक्त शिट्टी कुणी घालायचं नाही बर का तो फड संध्याकाळी नऊ साडे नऊच्या नंतर त्याला गौतमी पाटील लागते ना तर राधा मुंबईकर हा तरुण पोरे इडी झाले ते ईडी ती नाचून गेली तरी माती कपाळाला लावत्यात आणि धन्य झालो म्हणतात तुला भेटलो कुस्ते म्हणजे कुस्तीच आहे ह्या सिकंदर शेखच्या घरात दोनशे तीनशे वर्षाचा इतिहास आहे बर का वडील पैलवान बंधू पैलवान आजोबा पैलवान गाव मोहोळ हा मोठेपणाने सत्य आहे काय लोक मोठेपणा सांगते अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा